नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमची आजची ऊर्जा काय आहे आणि तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. हे रीडिंग तुम्हाला तुमची आत्ताची ऊर्जा जाणून घेण्यासाठी आणि तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये तुम्हाला पुढे यश कसं मिळवता येईल, तुम्ही कसे योग्य मार्गाने जाऊ शकता, यासाठी यातलं मार्गदर्शन तुम्हाला उपयोगी होईल. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. पहिलं कार्ड आहे हिलेरियन, डिवाइन फिजिशियन. इथे ही दोन्ही कार्ड सांगतायत की तुम्ही एक हीलर आहात, तुम्ही दुसऱ्यांना चांगल्या प्रकारे समजू शकता, त्यांना चांगला उपचार करू शकता. ही तुमची ऊर्जा इथे दिसते. तुम्हाला अनेक अशी रहस्य माहिती आहेत, अनेक अशा गोष्टी तुमच्या अंतर्ज्ञान शक्तीद्वारे तुम्हाला कळतात ज्या कदाचित बाकीच्यांना समजणं तितकं अवघड जातं. Six of roses, four of forces, the scribe. Bottom of the डेकचं card आहे the garden. ही सगळी कार्ड्स आकाशिक कार्ड्स आहेत, त्यामुळे ही तुम्हाला तुमच्या आधीच्या जन्माबाबत सुद्धा सांगतात की आत्ता तुम्ही जे काही तुमच्या आयुष्यात चाललेलं आहे त्या सगळ्याला काहीतरी कारण आधीच्या जन्मातल्या गोष्टींचं आहे. इथे मध्यावर सिक्स ऑफ रोजेसचं कार्ड आहे.
हे दोन विचारांमध्ये हे द्वंद्व आहे आणि हे प्रियकर प्रेयसीचं हे युद्ध आहे. हे इथे मध्यावर दिसतंय आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे फाय ऑफ रोजेस. हे कार्ड सांगतं एका आईचं आणि तिच्या मुलाचं नातं, म्हणजे मुलाशी मुलीशी आईचं जे नातं असतं त्याबद्दल. आणि मध्यावर वॉर ऑफ रोजेसचं कार्ड आहे, म्हणजे हे प्रेम मुलांबाबतचं आहे. कुठेतरी तुमचं नातं मुलाशी जे काही होतं त्याचा तुमच्या आत्ताच्या आयुष्यावर, तुमच्या आत्ताच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्यावर आहे. आणि ही कार्ड सांगतायत की आता त्याचा उपचार झालेला आहे. ती जी काही समस्या होती त्याचा उपचार झालाय आणि त्यामुळे आता तुम्ही एका चांगल्या ऊर्जेमध्ये आहात, तुम्ही इतरांचा उपचार करू शकत आहात. फोर ऑफ फोर्सेसचं कार्ड काय सांगतंय तर आता ब्रह्मांड तुम्हाला भरभरून देत आहे. जे काही कष्टाचे किंवा काही अशा गोष्टी होत्या की ज्यामुळे तुम्हाला त्रास सहन करावे लागत होते किंवा त्रासातून जावं लागत होतं, तर ते कष्टदायी जे आयुष्य होतं ते आता संपलंय आणि आता तुम्ही एका चांगल्या सकारात्मक ऊर्जेमध्ये आहात. तुम्ही जे काही आत्तापर्यंत केलंय त्याचं फळ तुम्हाला आता मिळतंय, चांगले परिणाम तुम्हाला दिसतायत. स्क्राईबचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही काहीतरी लिखाण करत आहात. हे संवादाबद्दल सुद्धा सांगतं. हे कार्ड सांगतं की तुम्ही एक हीलर आहात, तर तुम्ही त्याबाबतच्या गोष्टी लिहित आहात. इतरांना मार्गदर्शन कसं करता येईल त्या दृष्टीने काही ना काही तुम्हाला लिहायचं आहे, ते लिखाण तुमचं चाललेलं आहे, त्याबाबत तुम्ही विचार करत आहात. आणि फिजिशियनचं हे कार्ड अंक आहे 6, त्याच्या आधीचं जे कार्ड आलं त्याचा अंक आहे 5. 5 6 असे दोन्ही लागोपाठ अंक आले म्हणजे तुम्ही ज्या दिशेने जात आहात ती दिशा अगदी योग्य आहे, तुम्ही योग्य मार्गाने पुढे जात आहात.
आणि तुमचे देवदूत तुमच्या बरोबर आहेत. ही जी डिवाइन फिजिशियनची ऊर्जा आहे ती ब्रह्मांडीय ऊर्जा आहे. ब्रह्मांडाचा आशीर्वाद तुम्हाला असल्यामुळेच तुम्ही एका युद्धस्थितीनंतर सुद्धा अशा एका चांगल्या ऊर्जेमध्ये दिसत आहात. आता आपण टॅरोद्वारे पाहू तुमची आत्ताची ऊर्जा काय आहे, ही कार्ड्स काय सांगतायत. हिलेरियनच्या कार्डच्या खाली आलंय 8 ऑफ सॉर्ट. तर जिथे कुठे तुम्हाला बंदिस्त वाटत होतं त्या स्थितीमधून तुम्ही बाहेर याचमुळे पडलात कारण तुमची अंतर्ज्ञान शक्ती चांगली आहे. तुम्हाला त्या अंतर्ज्ञान शक्तीनेच मार्ग दाखवला, नाहीतर आधी तुम्ही त्यात अडकून राहिला होतात त्या विचारांमध्ये. त्यामुळे परिवर्तन आलं तुमच्या आयुष्यात, बदल झाला. ते जे शिफ्टिंग तुमच्या ऊर्जेचं झालं, एका बंधनात राहिलेल्या ऊर्जेचं मुक्त अशा ऊर्जेमध्ये जे रूपांतर झालं ते तुमच्या अंतर्ज्ञान शक्तीच्या शक्तिशाली ऊर्जेमुळेच. डिवाइन फिजिशियन आणि त्याच्या खाली आहे टेन ऑफ वँड. हे कार्ड काय सांगतंय की तुम्ही जे हीलर झालेले आहात किंवा हीलिंगची जी ऊर्जा तुमची आहे, इतरांना उपचार करायचा, इतरांना मार्गदर्शन करायचं, यासाठी तुम्ही अवघड वाट निवडलेली आहे, यासाठी परिश्रम तुम्ही घेत आहात. सिक्स ऑफ रोजेस आणि त्याच्या खाली आहे पेज ऑफ वँड. हे कार्ड सांगते की तुम्ही ह्या युद्ध स्थितीमध्ये का आलात, तर तुमची अशी एक इच्छा होती ज्यामध्ये तुम्ही शिकत होता, तुम्हाला काहीतरी करून दाखवायचा उत्साह होता आणि त्यामुळे तिथे तुम्ही नवीन होतात, तिथे अनुभव तुमच्याकडे तितका नसल्यामुळे तुमच्या आयुष्यात युद्धस्थिती निर्माण झाली, पण ती युद्धस्थितीच कारणीभूत ठरली तुमच्या आत्ताच्या यशाला.
आणि हे कार्ड मला हे सुद्धा सांगतंय की तुमची जी पेज ऑफ वँडची ऊर्जा आहे, काहीतरी करून दाखवण्याची, कुठे करून दाखवण्याची, जिथे काहीच नाही, जी जमीन नापीक आहे, तिथे एकही झाड नाही, वृक्ष आहे, अशी जिथे स्थिती आहे तिथे युद्धस्थिती आहे आणि अशा एका जागी तुम्ही काहीतरी करून दाखवत आहात आणि त्यामध्ये तुम्हाला यश सुद्धा मिळत आहे. हे युद्ध तुम्हाला जिंकायचंय, तुम्ही एक योद्धा आहात, ही इथे ऊर्जा दिसते आणि त्या दृष्टीने तुम्ही कृती करताना सुद्धा दिसत आहात, तुम्हाला यश सुद्धा मिळतंय. फोर ऑफ फोर्सेसच्या खाली एट ऑफ वँडची ऊर्जा आहे, म्हणजे तुमच्या आयुष्यात आत्ता जे काही बदल झालेत चांगले, ते अचानक झालेत, ईश्वरी कृपेमुळे झालेत आणि खूप वेगाने हे बदल होत आहेत. द स्क्राईबच्या कार्डच्या खाली आहे क्वीन ऑफ पेंटॅकल. तर हे कार्ड सांगतंय की तुम्ही अशी एक व्यक्ती आहात ज्याला इतरांची मनं कळतात, ते कोणत्या स्थितीमधून जात आहेत, त्यांचा उपचार कसा होऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळत असल्यामुळे त्याबाबतचं जे हिलिंगची जी ऊर्जा आहे तुमची, हिलिंगचं जे कार्य आहे त्याबाबत तुम्ही काही ना काही लिखाण करत आहात, त्याबाबत तुम्ही काही बनवू पाहत आहात, त्या दृष्टीने तुम्ही प्रोजेक्ट किंवा त्या दृष्टीने काहीतरी तुमचं चाललेलं आहे, संवाद करत आहात, इतरांशी बोलत आहात, काही ना काही चाललेलं आहे नक्कीच. आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे नाईन ऑफ कप. तर हे कार्ड काय सांगतंय की तुमची इच्छा पूर्ण होण्याच्या दृष्टीने तुम्ही स्वतःमध्ये बदल करत आहात, स्वतःमध्ये परिवर्तन आणत आहात आणि मेहनत सुद्धा घेत आहात. जे ईश्वरीय कार्य आहे त्यामध्ये तुम्हाला ईश्वराचं सहकार्य, ब्रह्मांडाची साथ सुद्धा आहेच. तुमची अंतर्ज्ञान शक्ती जी शक्तिशाली झाली आहे ती सुद्धा ह्या स्थितीमधून गेल्यामुळेच झालेली आहे आणि त्यामुळे आता बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे नाईन ऑफ कप. तर तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे एखादी आणि आकाशिक कार्ड जे सांगतायत ती कोणती इच्छा, तर जो तुमचा गेल्या जन्माशी संबंधित जी काही समस्या होती, जे काही कर्म असं काही झालेलं होतं ज्याचा परिणाम आत्ताच्या आयुष्यावर होत होता, त्या स्थितीचा उपचार चांगल्या प्रकारे झाल्यामुळेच आता तुमच्या इच्छा पूर्ण होत आहेत. आता पाहूया तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. The ascent, एका संघर्षानंतर तुम्ही यश मिळवलेलं आहे असं तुम्हाला आत्तापासून स्वतःला पाहायचं आहे. आत्तापर्यंत सुद्धा तुम्हाला यश मिळतंय हे या कार्ड्समधून दिसतंय, पण अजून जे तुम्हाला कार्य करायचंय, अजून जे काही साधायचंय, तर त्यासाठी तुम्हाला ब्रह्मांड सांगत आहे की तुम्ही यशस्वी झालेलेच आहात असं स्वतःला पहा. त्या टॉप लेवलवर तुम्ही स्वतःला पहा. आणि हा जो तुमचा संघर्ष होता तो आकाशिक कार्डद्वारे आलाय, म्हणजे हे तुमचं अधुरं कार्य राहिलं होतं गेल्या जन्मी कधी, ते तुम्हाला पूर्ण करणं हेच तुमचं ध्येय होतं. ते का होत नव्हतं, तर काही मुलांच्या बाबतीतलं जे तुमचं नातं होतं त्यामुळे काही अडचणी येत होत्या. तर आता हे यश मिळवणं तुम्हाला सोपं जाणार आहे, तर त्या दृष्टीने तुम्ही स्वतःला पहा. आणि इथे टॅरोचं कार्ड आलंय हाय प्रेस्टेस. हे तुमच्या कामाच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचं कार्ड आलेलं आहे. आणि एकंदरीतच हाय प्रेस्टेसचं कार्ड म्हणजे काय, जी ज्ञानी आहे पण जी गुप्तता पाळते, जी ज्ञानी आहे पण संतुलन ठेवण्याचा प्रयत्न करते, जी ईश्वराशी जोडली गेली आहे, अशी ही एक शक्ती आहे. आणि ही मेजर अर्केनाची शक्ती आहे. म्हणजे तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुमच्या आयुष्यात खूप मोठे बदल किंवा खूप मोठं यश तीच अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला मिळवून देणार आहे. त्यामुळे तुमच्या ह्या शक्तीला कसं शक्तिशाली करता येईल, तुम्ही कसे संतुलित राहू शकाल, तुम्ही कसे शांत राहू शकाल, ह्यासाठी प्रयत्न करा. कारण जेव्हा माणूस ध्येयाच्या दृष्टीने अनेक गोष्टी करतो, महत्वाकांक्षी असतो, तेव्हा त्याची अग्नितत्वाची ऊर्जा खूप प्रचंड असते आणि त्यामुळे राग येणं वगैरे अशा गोष्टी होऊ शकतात. एखादा शांत सुद्धा स्वभावाचा असतो, पण जेव्हा त्याच्या ध्येयाबाबत गोष्टी होतात आणि त्यामध्ये काही अडचणी आल्या तर तो रागावू शकतो किंवा त्याचा तोल जाऊ शकतो, संतुलन बिघडू शकतं. तर इथे तुम्हाला हेच सांगायचं आहे ब्रह्मांडाला की तुम्हाला यश मिळवायचंय आणि ते कसं, तर संतुलित राहून, शांत राहून आणि तुमची अंतर्ज्ञान शक्ती जास्तीत जास्त शक्तिशाली करण्यासाठी ईश्वराशी स्वतःला जोडणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. ते पावित्र्य स्वतःचं राखणं महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला यश कशात मिळेल, तर जे काही तुम्हाला आत्ता निराशा देतंय, तुम्ही जिथे कुठे हताश निराश आत्तापर्यंत होतात आणि दोन गोष्टींमध्ये तुम्हाला संसार आणि आध्यात्मिक गोष्टी यामध्ये जी तुम्हाला तारांबळ होत होती त्या सगळ्यामध्ये तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल, हे सगळं असताना सुद्धा तुम्हाला यश मिळवायचं असेल, तुमचं ध्येय पूर्ण करायचं असेल, तर तुम्हाला अंतर्ज्ञान शक्तीचं मार्गदर्शन, तिला शक्तिशाली करणं, अध्यात्माशी जोडणं स्वतःला आणि स्वतःला संतुलित शांत ठेवणं हे महत्त्वाचं आहे. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.